मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची बदली पुणे स्मार्ट सिटीच्या सीईओ पदावर झाल्यानंतर त्यांच्या जागेवर बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची नियुक्ती शासनानं केली आहे. गुरुवारी नियुक्ती झाली आणि शुक्रवारी लगेच सकाळी साडेदहाच्या सुमारास कुलदीप जंगम यांनी मावळत्या सीईओ यांच्याकडून जिल्हा परिषदेच्या कारभाराच्या चाव्या हाती घेतल्या. सकाळी जंगम यांनी सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. यानंतर ठीक दहा वाजता जिल्हा परिषदेमध्ये त्यांचं आगमन झालं. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, मुख्य लेखा वित्त अधिकारी संजय धनशेट्टी, मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी सहविभाग प्रमुखांनी त्यांचं स्वागत केलं. कार्यालयात आव्हाळे यांच्याकडून पदभार घेतल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.